कुठे मी आहे थोड बाहेर पण मी ते व्हिडीओ शेअर केलाय माफी पण मागितली तुला व्हिडीओ शेअर कर तू काय करायचं कर तुला सोडत नसतो बघ ठीक आहे ना कुठे भेटून आपण आता मी चाललो तुझ्या घरी तुला क्लिअर सांगतोय बर आता तिथं भेटला तू घरात भेटला तू तिथे अशी नाही भाईंची तू शेअर तुला मार बर बर काय विषय नाही आहे घरी जाऊ नकोस फॅमिली आहे अरे नाही नाही घरी चाललो मी आता तुला तू, तू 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 त्या लेकी व्हायची माय हा तुला मी मोजून दहा मिनिटं घरी पंधरा मिनिट वाटत अरे काय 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 तुझे कोण भाऊ दादा काय आहेत ना सगळे घेऊन ये तुला पंधरा वीस मिनिट देऊ लागलो मी नाही आला मी घरात घुसणार तुझ्या हा आता सांगतो तुला नंतर मला म्हण नको तू बर माफी पण अशी मागू लागला झाडू सुई विनस खूप करून लागला आमच्यावर तर सर तर माफी मागतो हिला आम्ही सोडणार नाही तिला आम्ही सोडणार नाही का बापत राजे लावलं का रे अरे भैया आमचं पण आहे ना काही भगवान ठीक आहे ना आम्ही पण त्याचं शास्त्रीय मानतो ना उद्धव साहेबांचं काय संबंध त्याच्यात तुझ्या माहिती गाड तू त्या रामा हॉटेल मध्ये भैंशोत बाहेर उभा राहायचं रे एका फोटोसाठी साठी विसरला आणि डायरेक्ट माझं पडतो म्हणजे तू भैंशोत एवढी गाड भरली तुझी ऐक ना तुला काय अपेक्षित माझ्याकडून माझ्याकडे मला मला तू भेट आता हे बघ नाही तर तुझ्या कोण जेवढ्या भाऊदार लोक असतील ना माझं नाव हनुमान शिंदे आहे माझं नाव सांग त्यांना आणि मी काय काय बोललो ते पण सांग अरे कोणी चांगली चांगली हिंमत नाही करत रे एवढं बोलायचं तू एवढं बोलला रे माझ्या फ्रीवर बरेच तू पाशात काम केलेला माणूस ना तू गेलो लोकांनी बाक्षाची गादारी केली ते पण परत नाही बोलत रे नाही रे तू मला सांगूच नको तू मला दोन मिनिट का माफी ना मग व्हिडिओ पण असं टाकला लावड्यासारखा माझ्या बहीणच्या पंधरा मिनिटं देतोय पंधरा मिनिटात जर तू मला इथून भेटला ठीक तुझ्या घरात घुसू लागलो मी हा हां नाही तर व्हिडिओ कॉल करून बघायचं का मी तर कुठे काय आहे हा तू म्हणला आता मी अर्धा घंटा देतो एक घंटा देतो मुकुंद अडीच अरे माझ्या शिवसेना मी राहिला मुकुंदवाडी तुला माहिती नाही का अरे मुकुंदवाडीतच येतो ना मग थोड्या वेळ मी मुकंदवाडीत येतो थोड्या वेळ मुकुंदवाडी तो थोडा वेळ झाला अर्धा एक घंटा आता तुला मी मोजून पंधरा मिनटं देऊ लागलो भाऊ इथपर्यंत तू आला ये नाही तुम्ही चाललो घरी ऐक ना अरे ना भिक्ना करूच नको घरी जाऊ जाऊन पहिले आरे कारण बोलला सोड बोत कोणाशी बोलतो बोलल्या तू पहिले आरे बोलला सोड तुझ्या आईची गाय होत मोठा माणूस आरे कारण बोलतो बहिनशोत हे बघ तुला पंधरा मिनिटात व्यवस्थित आता ये आणि कसं रे चुकी झाली ना तू माफी तेव्हा मागितली असे एका याच्यात सोडून पण दिला असत रे तू माफी नाही मागतोत असं करून माफी मागितली काय फेअर पण भीड करायचं काय तुला नाही ऐक ना ते जाऊ ते चूक झाली माझी ऐक ना हनुमान आपण बरोबर काम केलं चूक झाली माझी आता आठवतो तुला आपण बरोबर काम केलं म्हणून अरे तुला मी कधी एक शब्द वाटत नाही बोललो मला नाही रे उद्धव साहेब जाऊ माझा राजा मी एकदम तुझी अवकाश झालीच कशी मला तर नवल पडतं तुला कोणत्या बहिषेत बोलायला लावलं ते सांग मला नाही ऐक ना मी काय म्हणतो मी काय बघ आता मी फोन कट करतोय पंधरा मिनिटात तुला मी वेळ देतोय जर कधी नाही आला बहीणश तुझ्या घरात घुसलो नाही तर मग अशा माणसाचा फोन आहे मला भाईंच्या त्याने तू गॅरंटी घेतली पाहिजे तू भेटतील म्हणून म्हणलं की थोड्या वेळात ऐक ना तुला मी आता फोन कट करतोय पंधरा मिनिटात मी तुझ्या घरात घुसतोय ऐक ना भैया घरात का घुसू आता भैया झालं की मी आता हनुमान हनुमान लवकर होतो घरात चलो अरे अरे हनुमान भैया तुम अरे आपण एकच येत ऐक ना मी काय म्हणतो ऐकून देखील ना ऐकून देखील तुला मी व्हिडीओ मी माफी मागितली आणखी पण माफी मागतो आणि कसं आहे माहिती का మూడు ముదా ప్రేగన భాగ్ చాలా బోల్ పిం గ